तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पी एम किसान सन्मान निधी योजनेविषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, या योजनेचा हप्ता कधी येणार आहे, तो म्हणजेच 20वा हप्ता, 19वा हप्ता पडलेला आहे मागेच फेब्रुवारीमध्ये. तर आता आपण येणारा हप्ता म्हणजे 20वा हप्ता तो कधी येतो याच्याविषयी आपण काही माहिती घेऊ. आपल्याला काही अपडेट आलेले आहेत तर त्याच्याविषयी माहिती घेऊ. तर मित्रांनो, आतापर्यंत बरेच काही पैसे या योजनेअंतर्गत भेटलेले आहेत, शेतकऱ्यांना लाभ भेटलेला आहे. तर बरेच शेतकरी प्रधानमंत्री किसान योजनेची या हप्त्याची वाट बघत आहेत. तर तुम्हाला सांगू इच्छितो की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता लवकरच येणार आहे. ती म्हणजे त्याने डेट जाहीर केलेली आहे, कोणत्या महिन्यामध्ये येणार आहे त्याच्याविषयी पण आपण काही माहिती घेऊ. तर मित्रांनो, ही मदत म्हणजे 2000 रुपये 3 हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात DBT प्रणालीद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर होते डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. तर आतापर्यंत 19 हप्ते जमा झाले. तर शेतकऱ्यांचे लक्ष आता फक्त 20व्या हप्त्याकडे लागले आहे. बरेच दिवस झाले आता काही हप्ता पडलेला नाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. अनेक शेतकऱ्यांना या पैशाची गरज आहे आणि अनेक शेतकऱ्यांना आशा होती की हा हप्ता जून महिन्यामध्ये पडायला पाहिजे होता, पण अजून काही पडलेला नाही. जुलै महिना पण सुरू झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की पी एम किसान योजनेचा पुढील हप्ता कधी येणार आहे, याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण घेऊ. तर पी एम किसान योजनेचा हप्ता हा DBT प्रणालीद्वारे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात येतो. हा म्हणजेच 20 याची तारीख बघू शकता मित्रांनो, इथे वेबसाईटवरती दिलेली आहे. ते म्हणजे जुलै महिन्यामध्येच फिक्स तारीख अजून काही सांगितलेली नाही मित्रांनो ह्याच्यामध्ये. तर बघू शकता आतापर्यंत हप्त्याचा क्रमांक, हप्त्याची तारीख. तर मित्रांनो, याचा 20वा हप्ता म्हणजे जुलैमध्ये पहिल्या किंवा शेवटच्या आठवड्यामध्ये येण्याची अपेक्षित येणं सांगितलेले आहे. 19वा हप्ता बघू शकता 24 फेब्रुवारीला आला होता. 18वा हप्ता बघू शकता 5 ऑक्टोबरला आला होता. 17वा हप्ता 18 जूनला आला होता. तर मित्रांनो, हा 20वा हप्ता आता हे येऊ शकतो ह्या जुलै महिन्यामध्ये, अपेक्षित म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. आणि तर मित्रांनो, जर तुमची KYC झालेली नसेल तर eKYC पण तुम्ही करून घ्या. पी एम किसान योजनेच्या पोर्टलवरती जाऊन तुम्ही तुमची eKYC करून घ्या. तुम्हाला लाभ जर पाहिजे असेल तर लवकरात लवकर तुमची पी एम किसान योजनेची eKYC करणे अनिवार्य आहे. नॅशनल पोर्टल ऑफ इंडियानुसार जर शेतकऱ्यांची eKYC केलेली नसेल तर त्यांना पी एम किसान योजनेचा अंतर्गत लाभ थांबू शकतो. ही KYC online आणि ऑफलाईन या दोन्ही प्रकारे करता येते. ऑनलाईन eKYC करण्यासाठी शेतकऱ्यांना नॅशनल पोर्टलवरती जाऊन पोर्टलवरती जायचं आहे आणि वेबसाईटला भेट द्यायची, तिथे शेतकऱ्यांचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि अशा प्रकारे तुमची eKYC complete करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, तर बघू शकता हप्त्याचा क्रमांक आहे 20वा आहे. योजनेचं नाव पी एम किसान योजना आहे. सुरू झालेली आहे. कधी चालू झालेली आहे? भारत सरकारनं सुरू केली आहे. सुरू झाल्याची तारीख पण इथं दिलेली आहे. उद्देश हे आणि प्रत्येकी हप्त्याला किती रक्कम भेटते, तर मित्रांनो तुम्हाला इथे 2000 रुपये इथे रक्कम भेटते आणि वार्षिक लाभ म्हणजेच 6000 रुपये 3 हप्त्यामध्ये भेटतो वार्षिक लाभ. अर्ज तुम्ही ऑनलाईन वेबसाईटवरती पी एम किसान या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही करायचे आहे. तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणकोणते, तर आधार कार्ड, बँक खाते हे लागणार आहे. तर काही हेल्पलाईन लागली तर मित्रांनो तुम्हाला इथे एक नंबर आहे तो दिलेला. तर मित्रांनो तुम्हाला जर पी एम किसान योजनेचे पेमेंटची स्थिती जर चेक करायची असेल तर पेमेंटची स्थिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला पी एम किसान या वेबसाईटवरती जाऊन जायचं आहे. तिथे तुम्हाला तुमचा 20वा जरी हप्ता जर कंप्लीट झालेला असेल तर तिथे तुमचं इन्स्टॉलमेंट कंप्लीटेड, काही जर KYC जर राहिली असेल नसेल झालेली तर तिथे तुम्हाला कोणता पण 19वा हप्ता तुमचा जर काही कारणास्तव eKYCमुळे अडकला असेल तर इथे तुम्हाला तिथे दिसून येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पी एम किसान या वेबसाईटवरती जायचं आहे, पेमेंट स्टेटसवरती जायचं आहे आणि तिथं नाव युअर स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. तुमचा नोंदणी क्रमांक, मोबाईल नंबर आणि कॅप्चा तिथे एंटर करायचा आहे. तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येणार आहे. तो OTP टाकल्यानंतर तुम्हाला तिथे पेमेंट तुमचं स्टेटस तुम्ही इथून चेक करू शकता. तुमचं पेमेंट एखादा जर हप्ता अडकला असेल तुमचा 19वा हप्ता, 18वा हप्ता, अशा प्रकारे तुम्ही तिथं जाऊन तुमचं पेमेंट चेक करू शकता. तिथे बघू शकता त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर फार्मर कॉर्नरवरती क्लिक करायचं आहे. नाव your status निवडा आणि तुमचा अर्ज क्रमांक कॅप्चा कोड करून OTP तुमच्या मोबाईलवरती आलेला असेल तो टाकून घ्या आणि तिथं तुमचं पेमेंटची स्थिती तुम्ही चेक करू शकणार आहात. अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकणार आहात तुमचा पेमेंटचं स्थिती. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.